2 दिवसांपासून बंद असलेला विद्युत पुरवठा भर पावसात कोण दुरुस्त करणार, त्यातच विद्युत खांब पाण्याच्या वेढ्यात सापडला असताना दुरुस्त कोण करणार असा प्रश्न असताना भर पावसात विद्युत विभागाच्या कर्मचाऱ्यांनी विद्युत पुरवठा कसा सुरळीत होईल यासाठी प्रयत्न केले आहेत. गोंदिया जिल्ह्यात मागील 3 दिवसापासून मुसळधार पाऊस सुरू असून या पावसाचा सर्वाधिक फटका अर्जुनी मोरगाव तालुक्याला बसला असून अनेक भागात पुराचा फटका बसला आहे. तसेच परिसरात अनेक भागात पाणीच पाणी साचले आहे. त्यात केशरी परिसरात असलेल्या 25 गावांना या पुराचा फटका बसला आहे. यामुळे परिसरातील गावातील वीज पुरवठा मागील 36 तासापासून खंडित झाला होता. मात्र या परिसरात नदी नाले तुडुंब वाहत असल्यामुळे या ठिकाणातील येण्याजाण्याचा मार्गही बंद झाला होता. पण विद्युत पुरवठा कसा सुरळीत करायचा हा प्रश्न होता. यावेळी मात्र केशोरी येथील महावितरणच्या विभागातील अधिकारी व कर्मचारी यांनी साहस दाखवून एकमेकांच्या दोरीच्या सहाय्याने तुडुंब वाहत असलेल्या 2 नाल्यातून वाट काढत विद्युत विभागाच्या डीपीपर्यंत गेले. पाण्यात 3 तास उभे राहून कौशल्य दाखवीत वीज पुरवठा सुरळीत केला आहे व मागील 36 तासापासून अंधारात असलेल्या 25 गावातील वीज पुरवठा सुरू केला आहे. त्यामुळे महावितरण विभागातील अधिकारी व कर्मचारी यांच्या नाल्यातून प्रवास करणारा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे व विद्युत महावितरणच्या कर्मचाऱ्यांवर सर्वसामान्य जनतेतून कौतुक होत आहे.
अतिवृष्टीमुळे परसटोला ते राजोलीपर्यंतची जी लाईट होती ती 21 तारखेपासून रात्रीच्या बंद होती आणि ती लाईट चालू करण्याकरिता आम्ही 22 तारखेला सकाळी आमचे ऑफिसचे श्री JE sir Pradeepji Raut sir यांच्या मार्गदर्शनाखाली यांच्यासोबत कंबरभर पाण्यामधून जाऊन आम्ही ते खंडित विद्युत पूर्ववत चालू करून दिले आणि तिकडच्या जे गावं आहेत त्यांना व्यवस्थितपणे विद्युत पुरवठा चालू करून दिला.
अर्जुन मोरगाव, जिल्हा गोंदिया, केशरी परिसरामध्ये मागील 3 ते 4 दिवसापासून विजेच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे परिसरातील नदी व नाले हे तुडुंब भरून वाहत आहेत. अशातच 33 kV Keshori वीज केंद्रामधून 11 kV Rajoli फीडरमध्ये 11 kV Rajoli फीडरचा वीज पुरवठा खंडित झाला व परिसरातील 25 गावे ही अंधारात गेल्याचे कळल्यामुळे आम्ही लगेच मी श्री प्रदीप राऊत, सहाय्यक अभियंता, केशरी वीज वितरण केंद्र व माझे 8 कर्मचारी आम्ही फॉल्ट शोधण्याकरिता ट्रॅक्टर व ट्रॉलीच्या सहाय्याने निघालो. परंतु वाटेतच एक नाला हा 5 ते 6 फूट तुडुंब भरून वाहत होता. आम्ही तो नाला ट्रॅक्टरच्या व ट्रॉलीच्या मध्ये बसून आम्ही तो नाला क्रॉस केला. परंतु ज्या ठिकाणी बिघाड निर्माण झाला होता त्या ठिकाणी जाण्याकरिता दुसऱ्या नाल्यावरून सुद्धा 5 ते 6 फूट पाणी भरून नाला भरून भरून वाहत होता. तिथे ट्रॅक्टरने जाणे हे शक्य नव्हते. त्यामुळे आम्ही एका दोरीच्या सहाय्याने सगळे 7-8 जण हे दोरीच्या सहाय्याने एकमेकाचे हात पकडून आम्ही तो नाला क्रॉस केला व ज्या ठिकाणी व एका ठिकाणी नाल्याच्या काठावर एक मोठे झाड वीज तारांवर हे उन्मळून पडलेले होते. आम्ही ते झाड कुऱ्हाडीच्या सहाय्याने ते झाड तोडून ते वेगळे केले, परंतु लगेच दुसऱ्या डीपीवर सुद्धा एक बिघाड निर्माण झाला होता. त्यामुळे आमचे कर्मचारी हे डीपीवर चढून तो बिघाड दुरुस्त केला व वीज पुरवठा सुरळीत केला. त्यामुळे वीज ग्राहकांनी आमचे आभार मानले. धन्यवाद.
Loknayak news.